उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मोतीवाला बंगला गोविंदा उत्सव मंडळ हा प्रभादेवी विभागातील एक नामांकित गोविंदा मंडळ आहे. या गोविंदा उत्सवाला साधारण ऐंशी वर्षाची परंपरा असून प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील गावकरी यांनी नोकरीधंद्याच्या निमित्ताने मुंबईकडे स्थायिक झाले होते. त्यांनी मुंबईत एकत्र येऊन कोकणाची दहीहंडीची परंपरा कायम ठेवली आहे. या गोविंदांचं वैशिष्ट्य म्हणजे बँजो आणि डीजेच्या काळात आज देखील टीमच्या वाद्यावर आजही पारंपरिक ठेक्यावर बाळगोपाळांनी ठेका धरत नृत्य करताना तरुणाई दिसत होती. तसेच फोडण्यात येणाऱ्या दहीहंड्या या दहीहंड्या नावाप्रमाणेच पूर्णपणे दह्याने काठोकाठ भरलेल्या असतात. या सभोवार फळे आणि हाराने सजवलेले असतात. मोतीवाला बंगला येथून सकाळी सुरुवात करून प्रभादेवीतील विविध भागात नवसाच्या मोतीवाला बंगला येथून सकाळी सुरुवात करून प्रभादेवीतील विविध भागात नवसाच्या हंड्या फोडत रात्री प्रभादेवी चौपाटीवर या गोविंदांची सांगता होते. aapla maharashtra twenty four news चॅनलसाठी सुनील ठाकूर, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.